Amol Mitkariजी, तुम्ही सुरुवातीला बोललात त्याचा विचार मी सुद्धा तेव्हापासून करतोय, म्हणजे आपल्या या मुलाखती दरम्यान, की असं कधी वाटलं नाही की शेवटच्या अधिवेशनामध्ये अजितदादांवरती शोक प्रस्ताव म्हणून आपल्याला बोलावं लागेल. आम्हाला आठवत आहे जेव्हा तुमच्या आमदारकीसाठी तुमच्या नावाची निवड झाली तेव्हा अनेक मुंबईतल्या पत्रकारांनी मला फोन करून विचारले की हे Amol Mitkari कोण आहेत आशिष? तर मी स्वाभाविक सांगितलं की अरे संभाजी ब्रिगेडचा एक चांगला कार्यकर्ता आहे, चांगला वक्ता आहे आणि ह्या राज्यव्यापी जी यात्रा झाली त्यात अमोल कोल्हेंबरोबर Amol Mitkari सुद्धा भाषणं देत होते आणि दादा त्यांच्याकडनं खूप इम्प्रेस झाले होते.
शिवस्वराज्य यात्रेत.
हा, शिवस्वराज्य यात्रेमध्ये. पण म्हटलं दादा एवढे इम्प्रेस झाले की दादांनी लगेच त्यांना आमदारकी दिली. कारण हाच अजित पवारांचा खरं तर खाक्या राहिलेला आहे की जिथे त्यांचं मन बसलं ते मागचं पुढचं काय बघत नाही आणि जे करायचं ते करायचे. आणि त्याचा अनुभव तुम्हाला चांगला आला. म्हणजे तुमची पहिली आमदारकी राष्ट्रवादीच्या काळामध्ये कोणती? विधान परिषदेची ही पहिली आमदारकी होती की जिथे तुमच्या नावाची निवड झाल्यावरती चर्चा व्हायला लागली की अशी कशी ही निवड झाली, हे कधी पक्षात आले, कसे आले. पण मग तेच दादांचं वेगळेपण होतं. दादांनी तुमच्यावरती पहिल्यांदा ही जी काही मेहर नजर केली असेल तर त्याआधी दादांशी तुमचा तेवढा संपर्क आला असेल. पहिली भेट अजित पवारांबरोबर तुमची कधी झाली? नंतर त्यांना असं कसं वाटलं की हा माणूस आपल्याला विधान परिषदेमध्ये आमदार म्हणून पाहिजे? असं काय घडलं की त्यांनी तुमची निवड आमदारकीसाठी केली?
खरं तर मी <clears throat> नेहमी सांगतो,
हे मी अधिकारवाणीनं यासाठी सांगतो, मी राष्ट्रवादी खूप रिगरसली कव्हर केलेली आहे. हा जो तुमच्या निवडीचा विषय जो होता तो शरद पवारांचा नव्हता, तो Ajit Pawar एके Ajit Pawar होता. म्हणून मी तुम्हाला हा प्रश्न विचारला.
पवार साहेबांच्या कोठ्यातून शशिकांत शिंदे साहेबांचं नाव होतं आणि अजितदादाच्या कोठ्यातून अमोल मिटकरींचं नाव होतं. याच्या मागचं कारण 2019ला शारदा प्रांगणावर छत्रपती संभाजी महाराजांच्या विषयावर व्याख्यान द्यायला मी आलो असताना दादा फक्त तो रविवारचा दिवस होता Baramati मधला आणि तिथे उद्घाटनाला आल्यानंतर ते निघाले होते. त्यावेळेस तिथे किरण गुजर जे त्यांचे खास मित्र आहेत ते असतील किंवा माझे मित्र अमोल काटे असतील, या लोकांनी सगळ्यांनी त्यांना विनंती केली की दादा ह्याचं एकदा भाषण ऐका, हा संभाजी महाराजांवर चांगला बोलतो. दादांनी माहीत न होऊ देता ते पब्लिकमध्ये बसले, त्यांनी 2-2.25 तास ते ऐकलं आणि ते निघून गेले. ऐकल्यानंतर त्यांनी काही कुठली प्रतिक्रिया दिली नाही. आणि मग मला माहीत पडलं का म्हणजे दादा होते पूर्ण वेळ, हे नंतर मला माहीत पडल्यावर मला धाकधूक वाढली. मी म्हटलं एवढ्या मोठ्या नेत्यांनी आपल्याला ऐकलंय, दादा उपमुख्यमंत्रीच होते तेव्हा आपण, पण त्याच्यापूर्वी 2014ला, हे 2019ची घटना आहे, वसंतराव घुईखेडकर दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे. त्यावेळेस दादांची सभा सुरू होण्यापूर्वी दादा हेलिकॉप्टरमधून उतरत असताना स्टेजवर येईपर्यंत माझं भाषण होतं. शेवटचे 7-8 मिनिटं त्यांनी मला ऐकलं होतं. पण मग 5 वर्ष मी मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड या सगळ्या चळवळीमध्ये अगदी झोकून काम करत होतो. त्या विचारधारेत, त्या केडरचाच मी कार्यकर्ता असल्यामुळे ही हिंमत करू शकलो. एक मी तुमच्या चॅनलच्या समोर स्पष्टपणे सांगतो, स्पष्टपणे मी संभाजी ब्रिगेडचा केडर असल्यामुळे, माझ्यामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा असल्यामुळेच मी या कडीला अजितदादांच्या मृत्यूच्या संदर्भातल्या चौकशीच्या बाबतीत धाडस करू शकलो. कदाचित जर मी तसा केडर बेस आमदार नसतो तर मीही शांतपणे म्हटलं असतं की जे काही होईल ते आपण बघून घ्या. हेच संघटनेतलं रक्त आहे, चळवळीतलं रक्त आहे, ते दादांना अप्रिसिएट झालं होतं.
आणि हेच केडर बेस बघून अजित पवारांनी तुमची निवड केली होती.
हा, तेच सांगतो ना. पुढं असं आहे की 3 महिन्यानंतर दादांचा मला फोन येतो, तो येतो दौंड शुगर कारखान्यावरून. त्यावेळेस माझं व्याख्यान बीड जिल्ह्यामध्ये असतं आणि तिथून अनिल डिकलेच्या फोनवर दादा बोलतात 3 महिन्यानंतर की तू फार छान भाषण दिलं, संभाजी महाराजांबद्दल आमच्या पक्षात सुद्धा खासदार आहेत कोल्हे, डॉक्टर कोल्हे, आणि ते संभाजी महाराजांची भूमिका करतात, त्यांचं नाटक पण आहे, ते पण संभाजी महाराज, त्यांचं पण नाव अमोल आहे, तुझा पण संभाजी महाराजांचा अभ्यास खूप चांगला आहे. कारण संभाजी महाराज या विषयावर त्यांचं खूप प्रेम होतं. तुम्ही बघा, स्वराज्य रक्षक की धर्मरक्षक ह्या ट्विस्ट जेव्हा महाराष्ट्रामध्ये आला होता तेव्हा ते एकमेव खमके होते नेते की त्यांनी सांगितलं स्वराज्यातच धर्म आला आणि धर्माचं रक्षण स्वराज्याच्या सीमारेषेत आलं, म्हणून संभाजी महाराज हे स्वराज्य रक्षक. आणि तिथून त्यांच्या प्रत्येक भाषणामध्ये युगपुरुष छत्रपती
मला आजही अजित पवारांचं ते वाक्य आठवतं जेव्हा ते विरोधी पक्ष नेते असताना ते म्हणले, धर्मवीर एकच छत्रपती संभाजी महाराज, तुम्ही धर्मवीर दुसऱ्यांना म्हणू नका.
बरोबर आहे,
हे ऑन रेकॉर्ड पटलावरती आहे.
बरोबर आहे. पण स्वराज्यामध्ये धर्म येतो आणि धर्माचं रक्षण, सर्व धर्माचं, मग ते हिंदू धर्म असेल, ईसाई धर्म, मुस्लिम धर्म, या सर्व धर्माचं रक्षण करणारा असा जो तो राजा, म्हणून स्वराज्य रक्षक, स्वराज्याचं रक्षण. या अनुषंगाने मग नंतर दादांनी प्रत्येक भाषणामध्ये स्वराज्य रक्षक हा विषय मांडला. आता 750 कोटी रुपये संभाजी महाराजांच्या वडू तुळापूरच्या त्या बलिदान स्थळाच्या विकास कामाकरता दादांनी दिले. दर रविवारी शनिवारी तिथे ते राऊंड मारायचे. आणि नंतर 3 महिन्यानंतर मला त्यांचा फोन आला आणि म्हणलं की तुला जर वाटलं राजकारण आलं पाहिजे, तुझ्यासारखं मुलाला वाटलं तर मला मुंबईला येऊन भेट म्हणून. आणि B4 बंगला मंत्रालयासमोर धनंजय मुंडे साहेबांचा होता, तिथे मला खरंच सांगतो मी, तुम्ही माझी पहिली मुलाखत घेतली होती मी आमदार झाल्यानंतर, त्यावेळेस मी हा प्रसंग मांडलेला आहे आशिषजी की मी पहिल्यांदा मुंबईत आलो होतो, मी कुठं फ्रेश झालो, कुठून टॅक्सी केली, खाऊ गल्लीत नाश्ता करून B4 बंगल्याला आलो आणि तिथं दादाला म्हटलं की मला पक्षात यायचं आहे.
हो. वा, विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते होते धनंजय मुंडे.
बस त्यांच्याच बंगल्यात, B4 बंगल्यामध्ये.
हा.
त्याच ठिकाणी जयंत पाटील साहेब होते, भुजबळ साहेब होते, दादा होते, ते तिघ जण मला भेटले. दादांनी जयंत पाटलांना सांगितलं की हा पोरगा चांगला आहे, चांगला भाषण देतो आणि याला आपल्याला पक्षात जबाबदारी द्यायची आहे. तर मग जयंत पाटील साहेब म्हणाले ठीक आहे, मग बूथ कमिट्यांची जबाबदारी आपण याच्यावर देऊ. तेव्हा दादा जयंत पाटील साहेबांना म्हणाले की तो बूथ कमिटीवाला नाही आहे, तो आपल्या पक्षाचा प्रचार करू शकतो. आणि मग शिवस्वराज्य यात्रेमध्ये माझी एंट्री झाली, कारण उदयन महाराजांनी तिथून भाजपमध्ये प्रवेश केला होता, तुम्हाला लक्षात घ्या 2019ला.
हो हो.
त्यांच्या प्रवेशानंतर मधुकरराव पिचड साहेबांनी प्रवेश केला, चित्रा वाघ ह्या भाजपमध्ये गेल्या आणि मग ती एक पोकळी निर्माण झाली. आणि शिवस्वराज्य यात्रेमध्ये मी कारंजा, आपल्या विदर्भाचे कारंजा आहे, तिथून मी दादांसोबत जॉईन झालो.
अकोला
तिथं दादांनी माझं शिवस्वराज्य यात्रेमधलं भाषण ऐकलं आणि त्या भाषणाच्या नंतर अलमट्टी धरण फुटले. बघा, शिवस्वराज्य यात्रेचा पहिला टप्पा झाला, अलमट्टी धरण फुटल्यानंतर ती यात्रा थांबली.
हो हो.
आणि दादांनी मग नंतर दुसऱ्या टप्प्यात सगळ्यांना सांगितलं की आपल्या पक्षाच्या स्टेजवर 16-16 भाषणं जर झाली तर लोक खूप बोर होतात, त्याच्यामुळे चौघच जण आम्ही भाषणं देऊ, अमोल कोल्हे, दादा, मुंडे साहेब आणि मी, असे चौघच जण फिरलो. आणि मग प्रत्येक स्टेजवर शिवस्वराज्य यात्रेत दादा आणि मुंडे साहेब येण्यापूर्वी माझं भाषण व्हायचं आणि मी चांगल्या पद्धतीने बॅटिंग केली. त्याचा परिणाम असा झाला की शिवस्वराज्य यात्रेनंतर 3 महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका लागल्या. खूप महत्वाचं आहे. आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीत ज्यांनी ज्यांना उमेदवारी दिल्या गेली त्यांनी त्यांनी डिमांड केली की आम्हाला ह्यांच्या प्रचारसभा पाहिजे. माझ्या नावावर 68 प्रचारसभा झाल्या, कोल्हे साहेबांच्या नावावर 69 प्रचारसभा आणि 71 प्रचारसभा आदरणीय पवार साहेबांच्या नावावर आणि मग दादांच्या नावावर समजा. पण माझी तिसऱ्या चौथ्या नंबरची मागणी महाराष्ट्रामध्ये होती. मग दादांनी विचार केला की हे एक चंद्रपूरला सभा आणि एक कोल्हापूरला सभा असं शक्य होणार नाही. मग जयंत पाटलांसोबत मला त्यांनी पाटील साहेबांसोबत विमानात, हेलिकॉप्टरमध्ये फिरवलं. त्याच्यानंतर सत्ता आली. अर्थातच तिथले स्थानिक आमदार काही माझ्या भाषणाने निवडून आलेले नव्हते, त्यांच्या त्यांच्या कर्तबगारीवर निवडून आले होते. पण दादांनी मोठेपणा दाखवला की हे पोरगं फिरलं, अनेक ठिकाणी मला तब्येती खराब झाल्या, पाथरीला तर मी चक्कर येऊन पडलो होतो, काही कार्यकर्त्यांनी शिवसेनेच्या हॉस्पिटलमध्ये मला ऍडमिट केलं, तिथून मला परळीला न येण्याचा सल्ला दिल्यावर सुद्धा मी परळीला येऊन भाषण केलं. तर दादांनी परळी वैद्यनाथच्या ज्योतिर्लिंग मंदिरामध्ये म्हटलं होतं, हे मला डॉक्टर खासदार कोल्हे साहेबांनी सांगितलं की डॉक्टर हे पोरगं काल ऍडमिट होतं दवाखान्यात, पण तरी हा पक्षाकरता आला, जर आपली सत्ता आली 2019ला तर ह्या पोराला आपण याला बक्षीस देऊ. आणि ती न्यूज मला कोल्हे साहेबांनी सांगितली. मग माझ्या काही त्या गोष्टी आपण त्या लालसेपोटी काही पक्ष प्रवेश केला आणि आपलं बाय हार्ट प्रेम अजितदादा नावाच्या व्यक्तिमत्वावर होतं आणि अजितदादांपासून मी सुरुवातपासून इम्प्रेस मध्ये होतो. आता झालं असं, निवडणुका झाल्या आणि हरलेल्या आमदारांची एक बैठक झाली. बघा लक्षात घ्या, दौंडचे आमदार त्यावेळेस आपले थोरात आप्पा त्यांचा पराभव 650-700 मतांनी झाला आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की दादा थोडक्याच मतांनी पडलेत, त्यांना आता जाऊ द्या, आता मग विधान परिषदेवर घ्या. मग रमेश आप्पा थोरात, मग दादांनी त्यांच्या नेहमीच्या बोली भाषेत त्या कार्यकर्ता मेळाव्यात सांगितलं की तुम्हाला विधानसभेवर संधी दिली, त्या संधीचं तुम्ही सोनं करत नाही. एखादी सभा धनंजय मुंडेंची किंवा माझी ठेवली असती तर माझी म्हणजे अजितदादांची, तर 700 मताचा फरक निघाला असता. पण रमेश आप्पाला विश्वास होता की ते निवडून येतील, पण 700 मतांनी पराभव आमच्या सभांना घेतल्यामुळे झाला. आता काही विधान परिषदेवर कोणाला संधी नाही, मी करेल तर अमोल मिटकरीलाच करणार. आणि तिथून मग बातमी टीव्हीला सुरू झाली आणि माझं नाव आल्यानंतर मग विरोध हा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात झाला. हे सगळं इतिहास तुम्हाला माहित आहे. पण दादा शेवटच्या मुद्द्यापर्यंत ठाम होते की राज्यपाल कोट्यातून कदाचित याला अडचण येऊ शकते, तरीही याला आपल्या ज्या 2 जागा येत आहेत आपल्या हिश्यावर, म्हणजे तो 26-27 मताचा कोटा होता, पण असा महाविकास आघाडीचं सरकार बनलं होतं ना, उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले होते, त्यामुळे एक नाव शशिकांत शिंदे साहेबांचं फायनल झालं, एक नाव माझं फायनल झालं.
हो.
आणि अजितदादांनी कसलीही पर्वा न करता, कसलीही, इतकं की माझ्याकडचे कागदपत्र, कारण कोरोना होता सर त्यावेळेस, कसलीही पर्वा न करता एक ॲडव्होकेट कार्लोस आणि अनिल ढिकले साहेब या दोघांना माझ्या मदतीला ठेवलं आणि सगळ्या कागदपत्राची पूर्तता झाल्यानंतर मला महाराष्ट्र विधिमंडळ सदस्य केलं. हे सर मी कसा विसरू सांगा की माझा नाही आहे ना, मी तुमच्या चॅनलच्या समोर सांगतो, माझी पात्रता होती का आमदार होण्याची, तर अजिबात नाही. मला कुठली राजकीय पार्श्वभूमी होती का, तर अजिबात नाही. मला माझ्या घरात कोणी साधी निवडणूक लढवलेली आहे का, अजिबात नाही. आता ट्रोलर्स म्हणतात हा ग्रामपंचायतमध्ये पण निवडून नाही आला. पहिलं भाषण दादांचं मी ऐकलं होतं, त्यात सांगितलं होतं का नेता तोच असतो की ज्याची गावात ग्रामपंचायत असते. मी आमदार झाल्यानंतर काही महिन्यात माझ्या ग्रामपंचायतची निवडणूक लागली, मी 13 पैकी 10 सदस्य निवडून आणले. त्याच्यामध्ये दादांना मी सांगितलं की दादा तुमच्या भाषणाचा माझ्यावर खूप प्रभाव झालाय, 13 पैकी 10 आणले आणि ग्रामपंचायत आमची आहे. आणि पहिल्यांदा जिल्हा परिषदची निवडणूक लागली, तिथे 2200 मतं घेतली आम्ही, म्हणजे पहिल्याच टर्मला राष्ट्रवादी तिथे उभी राहिली होती. आणि नंतरच्या काळात, अलीकडच्या काळातल्या ह्या निवडणुका म्हणजे महानगरपालिका, नगर परिषदा आणि जिल्हा परिषदच्या आमच्या सेकंड फेजच्या निवडणुका आहेत, इथे मला अपयश आलं. आणि मी मुंबईला भेटलो होतो, नागपूरला शेवटची भेट झाली होती त्यावेळेस हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी. ते म्हणून कसा लागणार आहे निकाल नगर परिषदेचा, म्हटलं माझा प्रयत्न आहे दादा, पण निकाल लागल्यानंतर सांगेल, पण आम्ही खूप मेहनत घेतलेली आहे. काय तुम्ही तुमच्या जिल्ह्यात काय राष्ट्रवादीला इतकं देऊन सुद्धा काही पोटेन्शियल नाही, मला वाटत नाही तेवढा रिझल्ट येईल, रिझल्ट आला की मला भेट म्हणत. आणि दुर्दैवानं रिझल्ट हा अपेक्षेपेक्षा कमीच आला. याचा अर्थ मी काम नाही केलं का, तर मला जितकं जमतं जितकं समजतं तेवढं काम आशिष सर नेहमी केलं. फक्त एक गोष्ट होती, काही चुकलो तरी दादांचा फोन पटकन यायचा, काही बरोबर असलं तर दादा कौतुक करत नव्हते, पण दुसऱ्याकडून निरोप यायचा की ते हे झालं. अंजना कृष्णा प्रकरणामध्ये आपण पाहिलं असेल की मी फक्त UPSC ला पत्र लिहिल्यानंतर बरेच अधिकारी पण नाराज होते, अनेक पेपरच्या बातम्या आल्या, अनेक ते न्यूज चॅनलच्या बातम्या आल्या की शो आशिष जाधव साहेबांनी पण त्यावर शो केला होता.
मी शो केले.
पण मला दादांनी, मला आठवतं गणेश विसर्जनाचा दिवस होता, ते म्हणत आता ते पत्र विड्रॉल करा, कशाला हे करताय, त्या अधिकाऱ्यांना आपण म्हणू नये असं तसं. आणि दादांनी त्यावेळेस पण मला समज दिली. अनेकदा बातम्या लागल्या, मिटकरींचे कान टोचले, मी चुकत होतो, पण माझी भावना प्रामाणिक होती की बा दादांसारखा इतका काम करणारा नेत्याच्या सोबत आपण खंबीरपणे राहिलं पाहिजे आणि दादांकडून शिकण्यासारखं होतं.
हम्म.
म्हणजे माझी एक इच्छा अपूर्ण राहिली की दादांचा 7 दिवसाचा दादांसोबत दौरा करायचा आणि दादा कसे कामकाजाला सुरुवात करतात, लोकांचे प्रश्न कसे समजून घेतात, अधिकाऱ्यांना कसा फोन लावतात. जेव्हा जेव्हा अकोला जिल्ह्यातली काही कामं आली शेतकऱ्यांच्या मी मेसेज टाकायचो व्हॉट्सअपवर आणि त्यांना जर वाटलं की त्या मेसेजमध्ये गांभीर्य आहे तर ते फोन करून सांगायचे की काय करायचं आहे दादा, कलेक्टरला फोन लावा, कारण इकडं फ्लडिंग झालंय, तिकडं खूप नुकसान झालंय. दादा दुसऱ्याच मिनिटाला कलेक्टरला फोन लावायचे आणि कलेक्टरकडून तिसऱ्या मिनिटाला मला फोन यायचा. म्हणजे हे जे काही होतं ना, दादांची खंबीर अशी साथ ही अशी शेवटच्या क्षणाला म्हणजे सुटेल या घडामोडीमध्ये, तर ही मी अपेक्षा केली नव्हती. आणि मी स्वतः डिसेंबरच्या अधिवेशनात म्हटलं होतं, दादा मला थोडं 10 मिनिटं तुमच्याशी निवांत बोलायचं आहे आणि पुढं पण काम करण्यासाठी मला जबाबदारी द्या, मला काम खूप करायचं आहे, मला काम करावं वाटत. म्हणत आता माझ्या मागे थोडासा व्याप आहे, कारण नगरपंचायतच्या निवडणुका होत्या, धर्माबादला जाणार होते. आणि मला ते म्हणाले की तू बजेटच्या अधिवेशनात पहिल्या दिवसाचं कामकाज संपलं, शोकप्रस्ताव संपले की मला देवगिरीवर येऊन भेट. आणि 23 फेब्रुवारीला मी सांगितलं की तो माझ्या जीवनातला एक दुर्दैवी दिवस आहे. मी 2018ला वडील गमावले आणि 2026ला राजकारणातले वडील माझे गेले, राजकारणातला एक पाठीराखा गेला. आणि हे दुःख मला असं वाटते की म्हणजे मी हे सांगावं की नाही मला माहित नाही, पण या वर्षीची दिवाळी ही खरोखर मी आनंदानं साजरी केली होती. अक्षरशः आजूबाजूच्या लोकांना पण सगळ्यांच्या सोबत मी दिवाळी साजरी केली होती. आणि तो फोटो आमच्या कुटुंबाचा मी दादांना दिवाळीच्या संध्याकाळच्या त्या जिजाऊ सावित्री पूजनानंतरचा मी पाठवला होता 8 वाजता. आणि दादाला म्हटलं तुमच्या कृपेनं आशीर्वादानं वडील गेल्यानंतर आता हा पहिल्यांदा चांगली दिवाळी साजरी केली, अशा दिवाळी आता नक्की साजरी करणार, असं एक हे पण केलं होतं. पण यावर्षी दिवाळी ही आता जीवनातली शेवटची दिवाळी ठरली. आषाढी एकादशीला प्रत्येक वेळेस कधी आता गणेशोत्सव पण मी सुरू केला होता आणि कधी पत्रकारांनी विचारलं की काय साकडं घातलं, विठ्ठलाला काय साकडं घातलं, तर माझं उत्तर एकच असायचं की अजितदादांच्या हस्ते विठ्ठलाची शासकीय महापूजा आषाढी एकादशीला व्हावी. आणि दुर्दैवानं त्या विठ्ठलाची शासकीय महापूजा आषाढी एकादशीची मुख्यमंत्री म्हणून आता भविष्यात कधी अजितदादा करू शकत नाहीत. त्यामुळे तो विठ्ठल सुद्धा आता जीवनातून कायमचा एकादशीला गेलाय, कारण दादाचा अंत्यसंस्कार झाला तो दिवस सुद्धा एकादशीचा होता. मी वारकरी संप्रदायाचा मुशीत थोडंसं माझं संस्कारित गुरुदेव सेवा मंडळ वारकरी संप्रदाय, त्याच्यामुळे आता ठीक आहे, आपण तेवढे धार्मिक षोडशोपचार करतो. पण दादांनी खूप हट्ट पूर्ण केले. ज्या ठिकाणी मी बसलेलो आहे इथेच दादा 12 जूनला उभे होते लोकांची कागद घेत, साधारण पाऊण तास. आणि हे घर सुद्धा त्या दात्यामुळेच मला भेटलंय. माझ्या घरी शाकाहारी बेत होता, ते जेवले होते 12 जूनला आणि म्हणाले होते की अन्नदाता सुखी भव. माझ्या मुलीच्या डोक्यावर हात ठेवला होता, कारण तिचे 10वीचे पेपर आहेत यावर्षी, आणि मलाच म्हणाले होते की ते अन्नदाता सुखी भव. तर हे सगळं त्या व्यक्तीचं देणं आहे सर, मी विसरू शकत नाही. त्याच्यामुळं हे काय, हे मी काम काय काय फार मोठे उपकार नाही करत ना. आज माझं मन मला खाईल ना सर भविष्यामध्ये की ज्या दादानी तुझे शेणाचे हात पेनाला अजितदादांनी लावले, ज्या अजित दादांनी तुला समजून घेतलं, प्रत्येक ठिकाणी खंबीर साथ दिली, त्या नेत्याचा असा अकाली मृत्यू झाल्यानंतर जर मी मूक गिळून शांत बसलो सर, तर माझ्या नैतिकतेवर माझी पुढची पिढी, माझी अवलाद आणि माझी पुढची तिसरी पिढी ही प्रश्न विचारेल की आपले पूर्वज जे होते, की आपले पंजोबा आजोबा हे फार शंड होते, की इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांनी ज्या नेत्यांनी त्यांना पुढे आणलं त्यावर जर मी चकार शब्द बोलत नसेल तर माझ्यासारखा करंटा दुसरा कोणी नाही. मग याच्यात माझ्या पुरुषार्थावर प्रश्नचिन्ह उत्पन्न होईल.